जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची संयुक्त धडक कारवाई. सोलापूर शहर व जिल्ह्यात 16 ते 28 जानेवारी 2026 दरम्यान विशेष मोहीम. अवैध देशी विदेशी मद्यनिर्मिती, विक्री व वाहतुकी विरोधात छापे. अवघ्या 12 दिवसात 52,19,102 रुपयांचा मुद्देमाल जप्त. एकूण 83 गुन्हे दाखल, 84 आरोपींना अटक. सुमारे 23,000 लिटर रसायन जप्त, 1626 लिटर हातभट्टी दारू जप्त, विदेशी मद्य व मद्यनिर्मितीसाठीचे साहित्य जप्त. पंढरपूर पथकाची सांगोला तालुक्यातील निजामपूर इथं कारवाई, 5 लाखांचा मुद्देमाल जप्त. सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल परिसरात कारवाई. गोवा बनावटीचे 560 लिटर मद्य दुचाकीसह 9 लाख 20 लाखांचा मुद्देमाल जप्त. मोहोळ तालुक्यातील मौजे आष्टी इथं कारवाई, 84 हजारांचा मुद्देमाल जप्त, एक आरोपी अटक.
सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग जिल्हा सोलापूर यांची सोलापूर शहर व जिल्हा परिसरात केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये अवैध बनावट देशी विदेशी मद्य व गोवा राज्य निर्मित विदेशी मद्य, हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईमध्ये सुमारे 49,67,102 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय श्री धोमकर सागर धोमकर साहेब, विभागीय उपायुक्त, पुणे विभाग, पुणे यांच्या निर्देशानुसार माननीय श्रीमती भाग्यश्री जाधव मॅडम, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा सोलापूर, माननीय श्री जयंत पाटील, प्रभारी उपाधीक्षक, राज्य उत्पादन, जिल्हा सोलापूर यांचे समवेत दिनांक 16/1/2026 ते 28/1/2026 या कालावधीत सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रांवर, अवैध देशी विदेशी मद्य विक्री केंद्रांवर, अवैध हातभट्टी निर्मिती, विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईमध्ये एकूण 83 गुन्हे नोंद करण्यात आलेले असून 84 जणांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये 24,075 लिटर रसायन, 1626 बल्क लिटर हातभट्टी दारू ते 393 लिटर देशी मद्य, 189 लिटर बनावट देशी मद्य, 368 लिटर बियर, 625 लिटर ताडी तसेच तीन चाकी, चार चारचाकी वाहन व सात दुचाकी वाहनांसह एकूण रुपये 49,67,102 रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या विभागाकडून 25 जानेवारी 2026 ते 28 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये निरीक्षक पंढरपूर विभाग या कार्यालयाने सांगोला तालुक्यातील निजामपूर येथे कारवाई करून 346 बल्क लिटर बनावट विदेशी मद्य तसेच बनावट गुच्छे, बनावट लेबल इत्यादीसह एकूण 5,03,840 इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केलेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये एका आरोपीस अटक करण्यात आलेले असून तसेच दुसऱ्या एका कारवाईमध्ये निरीक्षक ब विभाग सोलापूर या कार्यालयाने सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल परिसरात कारवाई करून अवैध परराज्यातील गोवा बनावटीचे 560 बल्क लिटर मद्य एका दुचाकी वाहनासह जप्त करून त्यामध्ये रुपये 9,20,125 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तसेच निरीक्षक भरारी पथक क्रमांक 1 या कार्यालयाने मोहोळ तालुक्यामध्ये मौजे आष्टी येथे टाकलेल्या छाप्यामध्ये 189 बल्क लिटर बनावट देशी मद्यासह 84,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेले असून सदर गुन्ह्यामध्ये एका आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. या विभागाकडून अवैधरित्या मद्यपिण्यास परवानगी देणाऱ्या व विक्री करणाऱ्या 8 धाब्यांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली असून 24 आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची धडक कारवाई ही अशीच चालू राहील. तसेच सदरच्या कारवाईमध्ये प्रभारी उपाधीक्षक जयंत पाटील, निरीक्षक श्री RM Chaure, Shri Pankaj Kumbhar, Shri AV Ghadge, Shri Sachin Bhawad, Shri Rakesh Pawar, तसेच दुय्यम निरीक्षक SD Kamble, Ram Nimbalkar, Dhanaji Pawar, RM Kolte, Sukhdev Siddh, Sachin Shinde, Samadhan Shelke, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्री मुकेश चव्हाण, श्री संजय चव्हाण, जवान सर्वश्री अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, वसंत राठोड, चेतन वनगुट्टी, प्रशांत इंगोले, अनिल पांढरे, विनायक काळे, अण्णासाहेब फड, कपिल स्वामी, गजानन दब्बे, तानाजी जाधव, पवन उगले, योगीराज तोगी, स्वप्नील आरमाळ, योगेश गाडेकर, पंढरीनाथ भुतेकर, मंगेश मारसिंग, दशवंत मंगेश मारसिंग, महिला जवान शिवानी मुडे, वाहन चालक दीपाली सरगर, संजय नवले, रशीद शेख, दीपक वाघमारे यांनी पार पाडलेले आहे. तसेच सदर अवैध मद्य विक्री, अवैध निर्मिती व वाहतुकी विरोधात या विभागाची कारवाई अशीच पुढे चालू राहणार आहे. तसेच जनतेस आवाहन करण्यात येते की अवैध मद्याबाबत जर काही माहिती मिळाल्यास, संशयित ठिकाणची माहिती मिळाल्यास या विभागाचा टोल फ्री क्रमांक 18002339999 अथवा व्हॉट्सॲप क्रमांक 8422001133 द्वारे या कार्यालयास माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल असे आवाहन माननीय श्री भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क जिल्हा सोलापूर यांनी केलेले आहे. धन्यवाद.